त्याच्यामुळे कापसाची आयात करण्यात आली आणि म्हणून कापसाचे भाव पडले. म्हणजे शेतकऱ्यांच्या कापसाला भाव नाही मिळाला तरी चालतंय, पण कापड तयार करणाऱ्या कारखानदाराला स्वस्त दरामध्ये कापूस मिळाला पाहिजे. पण या भारतीय जनता पार्टीनं आपल्या शेतकऱ्यांचं मोठं नुकसान केलं, ही गोष्ट समजून घेतली पाहिजे. आज भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत, त्यांनी सांगितलं होतं की आम्ही दोन हजार बावीस पर्यंत शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू. आता तर रणजितनी सांगितलं आपल्या भाषणामध्ये, यांनी आश्वासन दिलं होतं की आपल्या शेतकऱ्यांचं उत्पन्न आम्ही दोन हजार बावीस मध्ये दुप्पट करू. आज दुप्पट करण्याची जी घोषणा आपण केली होती, आपल्याला आठवते का? काय बोलले होते का? लावला तो व्हिडिओ लाव जरा.
हमने एक बहुत बड़ा सपना देखा और ये सपना हिंदुस्तान के हर किसान के भाग्य को बदलने का सपना है. हमारा सपना है दो हज़ार बाईस, जब भारत की आजादी के पचहत्तर साल होंगे, आजादी के पचहत्तर साल जब हो, हमारे देश के किसान की आय डबल होनी चाहिए, दो गुना होनी चाहिए और उसके लिए हम काम कर रहे हैं.
ये काम कर रही है उसके लिए दोन हजार बाईस में किसानों की आय म्हणजे शेतकऱ्यांचं उत्पन्न दोन हजार बावीस मध्ये डबल करू. अरे दोन हजार चोवीस आला नरेंद्र मोदी साहेब, शेतकऱ्यांचं उत्पन्न डबल झालं नाही, शेतकऱ्यांच्या आत्महत्या डबल झाल्या. अशा प्रकारची परिस्थिती आहे. अशा पद्धतीनं खोटं बोलण्याचं काम त्यांनी नाही भारतीय जनता पार्टीचे नेते करतात. दुसरा एक नेता आपल्या महाराष्ट्रातला, नागपूरचा, भारतीय जनता पार्टीचा देवेंद्र फडणवीस, हे दहा वर्षापूर्वी जेव्हा आमचं सरकार होतं काँग्रेस राष्ट्रवादीचा, तेव्हा भाषण देत होता की कापसाला भाव दिला पाहिजे, सोयाबीनला भाव दिला पाहिजे. कापसाला सहा हजार रुपये भाव द्या, सोयाबीनला बारा हजार रुपये भाव. दहा वर्षापूर्वी यांना दिंडी काढली होती, मोर्चा काढला होता. काय बोलला होता देवेंद्र फडणवीस? ऐकायचं आहे का? लाव तो जरा व्हिडिओ दुसरा.
ज्या प्रकारे शेतकऱ्यांवर अन्याय होतोय, सोयाबीनला भाव मिळत नाही, कापसाला भाव मिळत नाही, शेतकरी कर्जबाजारी झालाय, सरकारची कुठली मदत नाही, शेतकरी आत्महत्या करतोय, सरकार त्याच्याकडे पाहायला तयार नाही. आणि म्हणून शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव मिळाला पाहिजे, सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे, याकरता पाशा पटेल यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी ही शेतकरी दिंडी निघालेली आहे. ज्या
ऐकलं? आता हे ठेवल काय भरोसा? एक तिकडे देवेंद्र, नरेंद्र दिल्ली, इकडे म्हणजे किती हे लोक खोटे बोलतात. हे आता इथं मी रणजितनी सांगितलं घरकुलाच्या बाबतीत.
काहीतरी बोलले होते भाषणामध्ये, असंच आश्वासन या नरेंद्र मोदींनी दिलं होतं घरकुलचं. तेही म्हणत होते की दोन हजार बावीस पर्यंत प्रत्येक कुटुंबाला आम्ही घरकुल देऊ, घर देऊ. लाव तो व्हिडिओ.
हमने एक बहुत बड़ा सपना देखा और ये सपना हिंदुस्तान के हर किसान के भाग्य को बदलने का सपना है.
अरे तो तुम्हाला
हमारा सपना है.
मिळाली आहे.
मैंने मन में ठान के रखी है कि दो हज़ार बाईस जब भारत की आजादी के पचहत्तर साल होंगे, अभी चार साल बाकी है, दो हज़ार बाईस जब भारत की आजादी के पचहत्तर साल होंगे, इस देश में एक भी परिवार ऐसा नहीं होगा जिसका अपना खुद का घर.
आहे का खरी गोष्ट आहे काय? अरे दोन हजार बावीस गेलं, तेवीस गेलं, चोवीस चालू आहे. प्रत्येक परिवाराला घर देऊ म्हणते, भेटलं का? आता परत येऊन राहिले आमच्या आर्मीमध्ये तीस तारखेला. असंच काहीतरी आश्वासन तुम्हाला देईल की आमच्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना निवडून आणा, आम्ही असं करू. त्यांच्या भूलथापाला कृपा करून बळी पडू नका, अशा प्रकारची विनंती त्या निमित्तानं मी आपल्याला करतो. हे भारतीय जनता पार्टीचे नेते एक नंबरचे खोटारडे आहे. तुम्हाला माहिती आहे आमच्या भारत आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अजित पवार, प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ कसे फोडले? हे ईडीच्या जागात फोडले सगळे. अरे हेच देवेंद्र फडणवीसला एका पत्रकाराने प्रश्न विचारला की तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या बरोबर तुम्ही युती करणार का, त्यांना आपल्याबरोबर घेणार का? त्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांनी काय उत्तर दिलं होतं जरा ते ऐका. लाव तो व्हिडिओ जरा.
संघर्ष केलेला नाही, एनसीपीशी संघर्ष आम्हीच केलाय, आम्हीच करत राहू. आणि एक गोष्ट सांगतो, एनसीपीशी राष्ट्रवादी काँग्रेसची युती होणं शक्यच नाही. नाही नाही नाही. आपद धर्म नाही, शाश्वत धर्म नाही, कुठलाही धर्म नाही. एक वेळ रिकामे राहू, एक वेळ सत्तेशिवाय राहू. एक वेळ मला कोणीतरी विचारलं तुमचा विवाह होणार आहे का, मी म्हटलं अविवाहित राहणं पसंत करेन, पण राष्ट्रवादी सोबत जाणार नाही, नाही, नाही. संघर्ष.
ऐकलं? आता याचं लग्नही झालं, पोरगही झाले. अजित पवारने मांडीवर बसून त्याला डेप्टी डेप्टी चीफ मिनिस्टर केला आणि तिकडे म्हणे घेणार नाही. अजित पवार बद्दल काय बोललेला, टक्की फिशिंग वाला जरा.
सरकार आल्यानंतर अजितदादा चक्की पिसिंग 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 अँड पिसिंग. घोटाळ्यामध्ये अजितदादांची अवस्था आम्ही काय करणार? आमचे नाथाभाऊ खडसेंच्या भाषेत सांगायचं झालं तर आमचं सरकार आल्यानंतर अजितदादा चक्की पिसिंग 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 अँड पिसिंग.
ऐकलं का? अशा पद्धतीनं हे तोडाफोडीचं राजकारण करताय. अरे काल परवा ते राज ठाकरे गेले, पाहिलं तुम्ही? अरे हे राज ठाकरे पहिले कसे भाषण करत होते नरेंद्र मोदीच्या विरुद्ध. हे राज ठाकरे पहिले ते आपले आपले होम मिनिस्टर काय नाव, अमित शहा. हे राज ठाकरे अमित शहा आणि नरेंद्र मोदीच्या विरुद्ध काही वर्षापूर्वी काय भाषण करत होते, आता दोन दिवसांपूर्वी त्याच्या मांडीवर जाऊन बसले. राज ठाकरे तर लावले काय होते?
नरेंद्र मोदी आणि अमित शहा या देशाच्या राजकीय क्षितिजावरनं नाहीसे झाले पाहिजेत. इतकं खोटं बोलणारा पंतप्रधान मी माझ्या आयुष्यात आजपर्यंत कधीही बघितलेलं नाही. हे वरती केंद्रामध्ये नरेंद्र मोदी असेल नाही इथलं असलेलं भाजप सरकार असेल, हे महाराष्ट्राच्या हिताचं नाही, हे मराठी माणसाच्या हिताचं नाही. म्हणून मी तुम्हाला आज सांगतोय, एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारताला पहिलं स्वातंत्र्य मिळालं. दोन हजार एकोणीस ला भारताला तिसऱ्या स्वातंत्र्याची गरज आहे. नरेंद्र मोदींनी एक घोषणा केली होती ना, काँग्रेस मुक्त भारत करूया म्हणून, आम्ही मान्य केलं होतं. पण आज नरेंद्र मोदीजी तुम्ही जे वागताय याच्यावर आम्हाला सांगावंसं वाटतंय, आज मोदी मुक्त भारत झाला पाहिजे.
ऐकलं का? नरेंद्र मोदी आणि अमित शहा बद्दल काय बोलले होते?
आहे. राज सह कुटुंब हे ईडीच्या कार्यालयात.
अशा पद्धतीनं आपण पाहिलं कशा पद्धतीने तोडफोडीचं राजकारण चालू आहे. हे गेले ईडीच्या भीतीने. अरे ईडीची भीती तर मलाही दाखवली होती. मला ज्या पद्धतीनं माझ्यावर खोटे आरोप करायला लावले, तुम्हाला सांगतो थोडक्यात, मी महाराष्ट्राचा गृहमंत्री होतो तीन वर्षापूर्वी, आणि गृहमंत्री असताना मुकेश अंबानी जे मोठे उद्योगपती आहे त्यांच्या घरासमोर एका स्कॉर्पिओ गाडीमध्ये बॉम्ब ठेवण्यात आला. आम्ही चौकशी चालू केली, कोणी बॉम्ब ठेवला, आणि चौकशीमध्ये आता तीन चार दिवसामध्ये कोणी बॉम्ब ठेवलं कळणार. तेवढ्या त्या ज्यांनी बॉम्ब ठेवला होता त्यांनी त्या स्कॉर्पिओ गाडीचा मालक त्याचा खून केला. खून केल्यानंतर आम्ही त्याची चौकशी चालू केली. चौकशी चालू केल्यानंतर आमच्या लक्षात आलं की हे बॉम्ब ठेवण्यामध्ये आणि खून करण्यामध्ये मुंबईचे पोलीस आयुक्त परमवीर सिंग, त्यावेळेचे मी होम मिनिस्टर असताना जे होते मुंबईचे पोलीस आयुक्त परमवीर सिंग, हे त्या संपूर्ण प्रकरणामध्ये मास्टर माइंड होते. त्यांच्या सांगण्यावर चार पाच पोलीस अधिकारी फाजील पोलिसांनी हे संपूर्ण काम केलं. आणि हे जेव्हा आमच्याकडे रिपोर्ट आला तेव्हा मी गृहमंत्री म्हणून त्या परमवीर सिंग याची बदली एका अतिशय कमी महत्वाच्या पदावर केली, त्याला सस्पेंड केलं.
त्याला सस्पेंड केल्यानंतर, परमवीर सिंगला सस्पेंड केल्यानंतर त्याच्या जवळचे जे चार पाच त्याचे सहकारी होते, एपीआय वगैरे, त्यांना सरकारी नोकरीतून काढून टाकलं. अशा पद्धतीने त्या पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई केल्यानंतर या भारतीय जनता पार्टी देवेंद्र फडणवीस यांनी त्याला पकडलं परमवीर सिंगला आणि त्याला सांगितलं, अरे परमवीर सिंग, तुम्हारे ऊपर अनिल देशमुख ने जुल्म किया है, तुमको सस्पेंड किया, उसके ऊपर कुछ आरोप लगाओ, तुमको हम वो खून के आरोप में और बॉम्ब के आरोप में अरेस्ट नहीं होने देंगे. अशा पद्धतीने त्याला माझ्या शंभर कोटीचा आरोप लावायला लागला. ईडी आली, सीबीआय आला, मला अटक केली आणि अटक केल्यानंतर चार पाच महिने चौकशी झाली. चौकशी झाल्यानंतर केस कोर्टात गेली. हायकोर्टामध्ये केस गेल्यानंतर ईडीने जो शंभर कोटीचा माझ्या आरोप केला होता त्याची चार्जशीट, जी चार्जशीट कोर्टात दाखल करावी लागते ती चार्जशीट शंभर कोटीचा आरोप आणि तो आरोप माझ्यावर आला एक कोटी एकाहत्तर लाखावर. एक कोटी एकाहत्तर लाखाची चार्जशीट दाखल केली कोर्टात. कोर्टाने चार पाच महिने संपूर्ण चौकशी केली, स्टेटमेंट घेतले, बयान घेतले आणि हायकोर्टाने निकाल दिला. हायकोर्टाने सांगितलं एक कोटी एकाहत्तर लाखाची चार्जशीट दाखल केली आहे, याचे तरी तुमच्याकडे पुरावे आहे का? त्याचे सुद्धा पुरावे नव्हते. त्यावर कोर्टाने निकाल दिला की अनिल देशमुखमध्ये या संपूर्ण केसमध्ये कोणताही अर्थ नाही, कोणतंही तथ्य नाही. अनिल देशमुख या केसमध्ये त्याच्यावर कोणतेही पुरावे नाही आणि अनिल देशमुख जे आरोप झाले हे हवेमध्ये आरोप करण्यात आले, ऐकीव माहितीच्या आधारावर आरोप करण्यात आले. अशा पद्धतीने कोर्टात हायकोर्टात निकाल दिला. सुप्रीम कोर्टामध्ये ईडी गेली, सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्याच पद्धतीचा निकाल दिला. त्याच्यामुळे मी चौदा महिन्यानंतर हायकोर्टाने निकाल दिला, सुप्रीम कोर्टाने निकाल दिल्यानंतर बाहेर आलो. आता हायकोर्टाच्या सुप्रीम कोर्टाच्या निकालाच्या पुढे तर कुणी आहे का दुसरं कोर्ट? पण अशा पद्धतीनं खोटे आरोप लावायचे, जेलमध्ये टाकायचं. तुमचे मुंबईचे, दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल यांचं काय झालं? यांना सुद्धा खोट्या आरोपामध्ये पकडलं. यांना कसं अडकवलं तुम्हाला सांगू? एक अरविंद फार्मास्युटिकल नावाची कंपनी आहे, त्याचे मालक आहे शरद रेड्डी. त्या शरद रेड्डीवर ईडीची रेड ईडीची रेड टाकला, त्याला अटक केली आणि अटक केल्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी त्याच्याशी बोललं की चला तुला जमानतवर बाहेर काढतो, तू आमच्या भारतीय जनता पार्टीला इलेक्शनसाठी पैसे दे. त्यांनी कबूल केलं की पैसे देतो, त्याची जमानत केली. त्या शरद रेड्डीची जमानत झाल्याबरोबर चौथ्या दिवशी रणजितराव, चौथ्या दिवशी त्या शरद रेड्डींनी पंचावन्न कोटी रुपये भारतीय जनता पार्टीच्या खात्यामध्ये जमा केले. चौथ्या दिवशी. म्हणजे ईडीची रेड टाकायची, त्याला धमकायचं, त्याला सांगायचं तुमको बाहर आना है क्या जमानत पे, ईडी फिर हमारे पार्टी में पैसा जमा करो. पंचावन्न कोटी रुपये जमा केले ईडी मध्ये, इलेक्ट्रल बॉन्ड, त्याला बाहेर काढला आणि त्याला त्याला अजून एक अट टाकली की तू अरविंद केजरीवाल याच्यासाठी सरकारी गवाह बन आणि त्याच्यावर आरोप कर. त्या अरविंद केजरीवाल त्याला आरोप करायला लावला शरद रेड्डीला, आणि त्या आरोपामध्ये अरविंद केजरीवालला त्या खोट्या आरोपामध्ये जेलमध्ये गेली, अजूनही बिचारा जेलमध्ये. ते आपले झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन आदिवासी बांधव, आदिवासी बांधव त्या त्या आमच्या झारखंडच्या मुख्यमंत्र्याला सुद्धा त्यांनी त्यांना खोट्या केसमध्ये आतमध्ये टाकलंय. इकडे काँग्रेसचे नेते आपले कर्नाटकाचे डी शिवकुमार त्यांना आतमध्ये टाकलं, त्या ममता दिदीकडचे ममता दिदीचे अनेक लोक आतमध्ये टाकले. म्हणजे ईडी सीबीआयचा धाक दाखवायचा आणि जे आपल्या भारतीय जनता पार्टीच्या विरुद्ध बोलतात त्यांना ईडीच्या माध्यमातून अटक करायची, अशा पद्धतीचा भारतीय जनता पार्टीचं बंधू आणि भगिनींनो काम चालू आहे. या सर्व गोष्टी आपण समजल्या पाहिजे. आपण रणजितनी सांगितलं ईडीच्या बाबतीत, आज ईडीने समजा दोनशे लोकांना अटक केली आणि जेव्हा कोर्टामध्ये केस जाते तेव्हा फक्त एक माणूस फक्त त्याच्यामध्ये आरोप, एक आरोपीला एक आरोपीला फक्त शिक्षा होते, एकशे नव्याण्णव आरोपी सुटतात. अशा पद्धतीने ईडीचा त्या निमित्तानं कारभार चालू आहे. जे विरोधक आहेत त्या विरोधकांचे तोंड बंद करण्याचं काम त्या निमित्तानं ईडीच्या माध्यमातून चालू आहे. ही सर्व गोष्टी आपण सर्वांनी समजून घेतल्या पाहिजे. आणि कशा पद्धतीने हे सरकार विरोधकांना त्रास देत आहे, महाराष्ट्र असो की महाराष्ट्राच्या बाहेर, या सर्व आपण गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. अशा पद्धतीची आपल्याला विनंती त्या ठिकाणी करतो. आणि एकाच बोलतो की आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री होते सुधीर काय नाव मुनगंटीवार, ते आता लोकसभेमध्ये तिथं उभा आहे चंद्रपूरमध्ये भारतीय जनता पार्टीकडनं. चार पाच दिवसापूर्वी नरेंद्र मोदी साहेबांच्या समोर सुधीर मुनगंटीवार भाषण देताना काय बोललं असेल एका महिलेबद्दल तुम्हाला सांगू. असं आहे की बहीण भावाचं नातं किती पवित्र आहे तुम्हाला कल्पना आहे. बहीण भावाचं नातं किती पवित्र आहे, त्या बहीण बहीण आणि भावाच्या नात्याच्या बद्दल सुधीर मुनगंटीवारनी जाहीर सभेमध्ये काय बोलले असेल ते जर तुम्ही ऐकलं ना, तुमची आग डोक्यात गेल्याशिवाय राहणार नाही. लावा रे सुधीर मुनगंटीवारचा व्हिडिओ.
अरे एका सख्या भावाला सख्या बहिणीसोबत कपडे उतरवून एका खाटेवर झोपवणारे हे काँग्रेसवाले, देशाचे तुकडे तुकडे करण्याची भाषा करण्याची काँग्रेसवाले.
ऐकलं का?
अरे.
म्हणजे एखादं उदाहरण काँग्रेसवर त्याला टीका करायची, कर तू टीका, हरकत नाही, तुला अधिकार आहे. पण काँग्रेसवर टीका करत असताना बहीण भावाच्या बद्दलचं जे उदाहरण त्यांनी दिलं हे तुम्ही सहन करणार का?
या गोष्टीचा बंधू आणि भगिनींनो आपल्याला या निवडणुकीमध्ये विचार करायचा आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते आहेत, हे ढोंगी नेते आहेत, खोटं बोलतात. आणि म्हणून या आपल्या या निवडणुकीमध्ये आपले जे उमेदवार आहे, आपले अमर काळे पंधरा वर्ष आमदार होते. मी आणि रणजित आणि आम्ही सर्व बरोबर असताना आम्ही त्याचा अतिशय जवळ काम पाहिलंय. अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्या मतदारसंघातले प्रश्न कशा पद्धतीनं प्रभावीपणे विधानसभेत मांडायचे, त्याला न्याय देऊन द्यायचा याच्यासाठी झगडणारा एक आमदार म्हणून त्यांची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अमर काळेची ओळख. ते आपले इथे उमेदवार आहे आणि त्याच्या विरुद्ध कोण आहे? रामदासजी. त्याला दहा वर्ष तुम्ही पाहिलं, रणजितनी सांगितलं काय काय रामदासजींनी केलं, मोतीलालाचं कसं उद्घाटन केलं, काय केलं. अरे रामदासजी तडस कधी तुम्हाला दिसला नसेल. खासदारकीच्या पैशासाठी मी ऐकलं दहा दहा पंधरा पंधरा टक्के कमिशन घेते. असं आहे की लोकसभेचा उमेदवार निवडून आल्यानंतर आपल्या भागातील प्रश्न त्यांनी लोकसभेमध्ये मांडले पाहिजे. एका तुमच्या वर्धा जिल्ह्याच्या शेतकऱ्यांनी रामदास तडसला विचारलं, रामदासजी तुम्ही जर लोकसभेमध्ये निवडून गेला, आम्ही तुम्हाला निवडून दिलं, तुम्ही आमच्या शेतकऱ्यासाठी काय केलं? ते ऐकलं का क्लिपिंग तुम्ही त्याचं? लावले दोन मिनिटं नाही आहे, जाऊ दे. त्यांनी सांगितलं की माझा कोणी ऐकत नाही, नरेंद्र मोदी समोर बोलू शकत नाही, तिथं माझं कोणी ऐकत नाही. त्याच्यामुळे अशा या खासदारांना आपण परत लोकसभेमध्ये पाठवणार का याचा विचार करणारी निवडणूक आहे. आणि म्हणून महाविकास आघाडीच्या बाजूने आपलं जे चिन्ह आहे तुतारी, ते तुतारी चिन्हावर आपल्या उमेदवाराला आपण निवडून द्या. हे तुतारी चिन्ह कसं घरोघरी पोहोचेल ही अतिशय महत्वाचं काम आपल्याला त्या निमित्तानं करायचं आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, या निवडणुकीमध्ये वंचित आणि बीएसपीचे उमेदवार उभे आहे. वंचितचा पण आहे आणि बीएसपीचा पण आहे. आणि हे जर आपण वंचित आणि बीएसपीला आमच्या बांधवांनी जर चुकीने जर त्यांना मतदान केलं तर ते मतदान बीजेपीला केल्यासारखं आहे. बीजेपीने यांना उभं केलेलं आहे वंचितच्या उमेदवाराला आणि बीएसपीच्या उमेदवाराला. त्याच्यामुळे आमच्या दलित बांधवांना सुद्धा विनंती करतो की या वंचितच्या आणि बीएसपीच्या उमेदवाराला निवडून त्यांना मतदान करून आपलं मतदान बीजेपीच्या खात्यामध्ये टाकू नका अशी विनंती करतो. आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.